झालेल्या कुस्तीमध्ये चिंतामणी भांडार परभणी टेक्निकल सुपरिटेने विजयी. 92 kilo Prathamesh Mane Satara red का, Om Jadhav Thane blue costume. चालू तर Sagar Damge Bhandara red costume, Prasad Dande Ahmednagar blue costume तयार राहायचंय. 92 किलोच्या सर्व खेळाडूंनी तयार राहायचंय.
असं एक करू नका रे, टाइम. संपलेल्या कुस्तीमध्ये रेड कास्टूम आर्यन पवार जळगाव गुणावरती विजय.